बहरीन येथे पार पडलेल्या आशियाई युवा क्रीडा स्पर्धेमध्ये शंभर मीटर हर्डल स्पर्धेमध्ये रौप्य पदक कुमारी शौर्या अंबुरे हिने पटकावलं आहे. ठाण्यामध्ये तिचं उत्साहात स्वागत करण्यात आलं आहे, तर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते तिचा सत्कार देखील करण्यात आला आहे. यावेळी एकनाथ शिंदे यांनी शौर्या अविनाश अंबुरे हिचे विशेष कौतुक केलं आहे. मूळची ठाणेकर असलेल्या शौर्या अंबुरे हिने तेरा पॉईंट त्र्याहत्तर सेकंदाची वैयक्तिक सर्वोत्तम कामगिरी करत आपल्या अप्रतिम क्रीडा कौशल्याचे दर्शन घडवीत तिच्या या यशाने देशाची व महाराष्ट्राची मान आंतरराष्ट्रीय पातळीवरती उंचावली आहे. यावेळी पत्रकारांशी बोलताना तिने सांगितलं की देशासाठी खेळल्यावरती आणि रौप्य पदक मिळाल्यावरती मला खूप छान वाटतंय. देशासाठी काहीतरी करण्याची मला संधी मिळाली याचा मनापासून आनंद आहे, असं देखील तिने म्हटलंय. यावेळी तिचे प्रशिक्षक अजित कुलकर्णी, शौर्याचे वडील पोलीस उपायुक्त अविनाश अंबुरे, आई पोलीस उपायुक्त रुपाली अंबुरे हे देखील यावेळी उपस्थित होते.
पंचवीस वर्ष ठाण्यामध्ये कोचिंग करतो, ॲथलेटिक्स कोचिंग. शौर्यासारखे असे माझे जवळजवळ सहा ते सात इंटरनॅशनल खेळाडू ऑलरेडी आहेत. अ, बहारेनमध्ये आत्ता ही स्पर्धा झाली, अ, एशियन गेम्स. अ, जवळजवळ चव्वेचाळीस देश होते आणि अ, जवळजवळ बावीस ते तेवीस क्रीडा प्रकार याच्यामध्ये होते. पाच हजार अधिक खेळाडू या अख्ख्या गेम्समध्ये सहभाग होते. खूप छान प्रकारे ऑर्गनाईज केलेली ही स्पर्धा आणि अ, वेगळ्या लेवललाच त्यांचं ऑर्गनायझेशन आहे आणि अ, त्यांचं खूप अ, अ, मोठ्या लेवलवरती ही गेम्स होते आणि त्या ह्याच्यात दोन अ, रौप्य पदक मिळवलेत, एक नॅशनल रेकॉर्ड पण झालेला आहे. तिने आता पर्सनल बेस्ट केलेलं आहे, तेरा पॉईंट त्र्याहत्तर सेकंद ही वेळ दिलेली आहे आणि ती आता point zero three fraction of सेकंड्सने तिचा नॅशनल रेकॉर्ड मिस झाला आहे. किती अ, तीन हिट्स झाल्या. तीन हिट्सपैकी अ, जवळजवळ सोळा ते वीस खेळाडू होते आणि मग फायनलला आठ खेळाडू चायनाचे खेळाडू होते, ज्यांनी गोल्ड मेडल जिंकलं आणि टफ फाईट झाली आणि त्याच्यामध्ये तिने खूप अ, चांगली चुरस दिली आणि फाईट दिली.